फार मोठी आहे. आणि या संतांनी तुम्हा आम्हाला काय शिकवलं असेल तर समता शिकवली, बंधुता शिकवली आणि श्रमाचं महत्त्व शिकवलं. आपलं हे शिबिर हे श्रमाचं महत्त्व समजावून सांगण्यासाठीच आहे. आपण शिक्षणक्रमामध्ये जी वेगवेगळी 10 मूल्ये शिकतो त्याच्यामध्ये श्रमप्रतिष्ठा नावाचं एक मूल्य आहे. श्रम याचा साधा सोपा अर्थ आहे कष्ट. अर्थात कष्ट हे शारीरिक असायला हवेत असं काही नाही. श्रम हे शारीरिक असू शकतात, बौद्धिक असू शकतात. फक्त श्रमाला पर्याय नसतो हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवं आणि श्रमाला प्रतिष्ठा मिळायला हवी. अलीकडे काय झालेलं आहे, जो बौद्धिक काम करतो, जो बौद्धिक मान्यता आहे त्याला प्रतिष्ठा आहे, आणि जो शारीरिक श्रम करतो, आपलं योगदान देतो, त्याला हवी तितकी प्रतिष्ठा नाही. खरं तर हे प्रतिष्ठेचं मूल्य तुमच्यामध्ये संस्कारित व्हावं म्हणून हा सगळा अट्टहास केलेला असतो. खरं तर मानवी जीवन ही या विश्वातली सगळ्यात सुंदर गोष्ट आहे, सगळ्यात सुंदर घटना आहे. आपण त्याच्याकडे कसं पाहतो याच्यावरती जीवन अवलंबून असतं. खरं तर उत्पत्ती, स्थिती आणि लय हा सृष्टीचा नियम आहे. इथे निर्माण होणारी प्रत्येक वस्तू केव्हा ना केव्हा या निसर्गामध्येच, याच्या विश्वामध्ये विलीन होऊन जाते. पण हे जे मधलं आयुष्य आपल्या वाट्याला येतं ते कसं जगायचं याचं मात्र आपल्याकडे नियोजन हवं. आणि म्हणून मानवी जीवन जर सुंदर करायचं असेल तर त्याला संस्काराचं कोंदण हवं. संस्कार विहीना पशु असं एक संस्कृत वचन आहे.
संस्कार नसतात.
ज्याच्या असतात त्याच्यामध्ये आणि पशुमध्ये म्हणजे प्राण्यामध्ये तसा काही फारसा फरक नसतो. आणि संस्कार हे कसे होतात, कुठून होतात, तर आपल्या मनावरती संस्कार करणाऱ्या अनेक गोष्टी आपल्या अवतीभोवतीच असतात. आपण फक्त टिपकागदासारखं असायला हवं आणि हे संस्कार आपण स्वीकारायला हवे. विश्ववंद्य राजे शिवछत्रपती हा जरी एक आदर्श आपण आपल्या समोर ठेवला तरी आपलं जीवन कितीतरी उंचीवरती जाऊ शकतं. शिवाजी महाराज हा एका जहागीरदाराचाच मुलगा होता, तो काही राजाचा मुलगा नव्हता. साधारण 2018 साली मी जेव्हा बुलेटवरती शिवनेरी ते कुंभालगड हा प्रवास केला, म्हणजे माझ्या डोक्यामध्ये अशा कल्पना होती की असे दोन मोठे राज्य आहेत आपल्या भारतभूमीमधले की जे अत्यंत स्वाभिमानाने परकीय शत्रूशी लढले, प्राणपणानं लढले. त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आपण आदराने जय जयकार करतो, त्यांच्यासमोर नतमस्तक होतो.
आणि दुसरे आहेत महाराणा प्रताप, ज्यांचं नाव आपण केव्हा ना केव्हा इतिहासामध्ये वाचलेलं असतं, पाहिलेलं असतं. शिवनेरी ही शिवरायांची जन्मभूमी आहे आणि कुंभालगड उदयपूरपासून साधारण 110 किलोमीटर अंतरावरती असणारा हा किल्ला आहे. तर ते महाराणा प्रतापांचं जन्मस्थान आहे. या दोन महापुरुषांच्या जन्मस्थानाला भेट द्यायची असा एक हेतू मनामध्ये ठेवून मी साधारण 1500 किलोमीटर जाणं आणि 1500 किलोमीटर पुन्हा बुलेटवरती परत येणं असा एक प्रवास केला होता. या प्रवासामध्ये अनेक लोकांना मी वाटेत भेटत गेलो. एके ठिकाणी योगायोगाने एका आश्रमामध्ये मला जायचं योगाला. तिथल्या एका साधकानं सांगितलं, तुम्ही निघालाच आहात तर आमचे गुरुजी तिथे राहतात, त्यांना 5 मिनिटे भेटून जा. वाटेवरतीच होतं म्हणून आम्ही भेटायला गेलो. आणि तिथे गेल्यानंतर ते मध्य प्रदेशमधलं ठिकाण होतं धारजवळलं. आमचा हिंदीमध्ये संवाद झाला आणि त्यांना जेव्हा कळलं की आम्ही असा असा एक विचार घेऊन बुलेटवरती प्रवास करतोय, तेव्हा त्यांनी मला सहज प्रश्न केला की शिवछत्रपती आणि महाराणा प्रताप यांच्यामध्ये कोण श्रेष्ठ आहे, कोण मोठा आहे? आता खरं तर ही तुलना करायची काही गरजच नाही, दोघेही मोठे होते, महान होते, आपण कशी तुलना करणार? पण मी त्यांच्याशी बोलताना असं म्हटलं, खरं तर तुलना करू नये, इतकी अतुलनीय ही दोन्ही व्यक्तिमत्व आहेत, पण तुम्ही विचारलं म्हणून सांगतो की या दोघांमध्ये मी महाराजांना अधिक गुण देईन. शिवछत्रपती हे महाराणा प्रतापेक्षा अधिक उंचीचे, अधिक पराक्रमी होते. आता त्यांना असं वाटलं असेल मी महाराष्ट्रातलं आहे म्हणून राजांचं नाव घेतोय. त्यांना मी म्हटलं मी महाराष्ट्राचा रहिवासी म्हणून सांगत नाही. तर दोघांची जेव्हा आपण तुलना करतो तेव्हा लक्षात येतं की महाराणा प्रताप हे वंश परंपरेने राजे झाले, त्यांच्याकडे हे सगळं होतंच, पण शिवप्रभूंना हे सगळं स्वतः निर्माण करावं लागलं. राजाने हिंदवी स्वराज्य कसं निर्माण केलं? त्याचं कारण आहे की राजांवरती जिजाऊंनी अतिशय उत्तम संस्कार केले, चांगली शिकवण दिली. खरं तर चांगली शिकवण देणारी आई प्रत्येक घरामध्ये असते, ती आपली पहिली गुरु असते. आईच्या मांडीवरतीच आपण लहानाचे मोठे होतो आणि आईच्या अवतीभोवती राहूनच आपण पहिले संस्कार शिकत असतो. आपल्याला त्याचं विस्मरण होतं, हे दुर्दैव आहे, पण आपली पहिली गुरु ते जिजाऊंच्या मांडीवरती अवतीभोवती वावरताना शिवाजी महाराजावरती त्या माऊलीने अतिशय उत्तम संस्कार केले आणि त्यांना सांगितलं, हे बघ शिवबा, तुला स्वतःचं स्वराज्य निर्माण करायचंय. जे रामानं केलं, जे कृष्णानं केलं, तेच काम तुला पुढे न्यायचंय. रामाने कृष्णाने काय केलं, त्याने दुष्टांचा संहार केला, रक्षण केलं, तुला तेच करायचंय.
या संस्कारावरती हा शिवप्रभू मोठा झाला आणि त्याने स्वराज्य उभा केलं. राजांच्या जीवनात संकट आले नाहीत का? अहो, राजांच्या जीवनातली संकट इतकी मोठी होती आपण कल्पना सुद्धा करू शकणार नाही. पण या सगळ्या संकटाला पुरून उरणारा आणि 6 जून 1674 ला रायगडावरती स्वतःचा राज्याभिषेक करणारा हा जगातला एकमेव राजा असेल की ज्याने स्वप्न पाहिलं आणि ते सत्यात उतरवलं. याचं कारण असं आहे की जिजाऊने अतिशय उत्तम संस्कार केले. आपली आई आपल्यावरती असे संस्कार करत असते. आता ती एवढी शिकलेली नसेल, परंतु उपजत शहाणपण प्रत्येक आईकडे असतं आणि तुम्ही मोठं व्हावं, घडावं यासाठी ती माऊली सतत तुम्हाला चांगल्या गोष्टी शिकवत असते. भले तुम्हाला तिने बोधकथा सांगितली नसेल, छान छान गोष्टी सांगितल्या नसतील, पण तरी सुद्धा तुम्ही चांगलं व्हावं यासाठी ती माऊली प्रयत्न करत. सदाशिव साने नावाचा एक मातृहृदय असणारा शिक्षक याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये होऊन गेला. शिक्षकानं खरं तर मातृहृदयी असावं असं साने गुरुजी म्हणायचे. का असावं? कारण उद्याचं भविष्य, उद्याचा भारत ते आमचे शिक्षक बांधव घडवत असतं. खरं तर गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे महा असं आपण म्हणतो. कारण गुरुचं महात्म्य खूप मोठं आहे. मज हृदयी सद्गुरु जेने तारिलो हा संसार परू म्हणून विशेष त्या दरू विवेकावरी. विवेक हा खरा गुरु आहे. आपण तिकडे लक्ष देत नाही, योग्य काय अयोग्य काय याचं पृथक्करण करण्याची क्षमता म्हणजे विवेक असतो. आणि विवेक हा सगळ्यात मोठा गुरु आहे. आपल्याकडे विवेक असेल तर आपण नक्की जीवनामध्ये एका उंचीवरती जाऊ शकतो. हा सुद्धा एक कुसंस्काराचाच भाग आहे. म्हणजे संस्कार दोन प्रकारचे असतात, चांगले संस्कार. एखादी व्यक्ती जेव्हा आपल्या समोर काहीतरी बोलत असते, कोणी का असेल, त्याचं शांतपणे ऐकून घेणं हा एक उत्तम संस्कार मानला जातो. तो दुर्दैवाने काही जणांकडे नसतो. साने गुरुजींना मात्र अतिशय उत्तम संस्कार करणारी आई मिळाली. त्यांच्या जीवनातला एकच प्रसंग सांगतो. साने गुरुजींना अतिशय कठीण परिस्थितीतून स्वतःचं शिक्षण पूर्ण करावं लागलं. खूप अवघड होती त्यांची परिस्थिती. त्यांचे वडील खोत होते सदाशिवराव, पण दुर्दैवाने त्यांचं सगळं गेलं. मी साने गुरुजींचं जन्मगाव पाहायला गेलो होतो कोकणामध्ये, दापोली तालुक्यात. दापोलीपासून साधारण 27 किलोमीटर अंतरावरती पालगड नावाचं एक छोटंसं गाव आहे, अतिशय छोटं गाव. तिथे आजही साने गुरुजींचं घर राष्ट्रीय स्मारक म्हणून जतन करून ठेवलेलं आहे. खरं तर या तीर्थक्षेत्री आपण जायला हवं, आपण तिथे जात नाही. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी असं तुकारामाने सांगितलं खरं, पण जिथे प्रचंड गर्दी आहे आणि आता देव आहे अशा तीर्थक्षेत्री आम्ही जातो आणि त्या गर्दीचा भाग होतो. त्याच्यापेक्षा त्या ठिकाणी जा, तुम्हाला खूप समाधान मिळेल. मी पालगडला गेलो, साने गुरुजींचं घर पाहिलं, त्याच्याजवळ त्यांची प्राथमिक शाळा आहे, तिथे मी गेलो. आणि 1905 साली साने गुरुजींचं नाव पटावरून कमी केल्याची नोंद आहे तिथे.
का नाव कमी केलं शाळेतून त्यांचं? तेव्हा जी काही थोडीफार फी असेल, नागारी फी असेल, ते भरण्या एवढे पैसे त्यांच्या वडिलांकडे नव्हते.